पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
आज आपण आलो कोल्हापूर येथे. कोल्हापूर येथील श्री शाहू शिक्षण संस्था यांचं शाहू महाराजांची जी शाळा आहे, ही शाळा पाहिली. यानंतर आपण पुढे आलो तर आपण रंकाळा चौपाटी उद्यान. हे जे दृश्य आपण पाहताय हे त्याला रंकाळा चौपाटी असं संबोधलं जातं. या ठिकाणी सकाळी सकाळी अनेक पर्यटक मॉर्निंग वॉकसाठी येतात. याचबरोबर सायंकाळच्या टाईम वेळेलासुद्धा या ठिकाणी अनेक पर्यटक एन्जॉय करण्यासाठी येतात. असं हे दृश्य अतिशय सुंदर असे शिल्प हे नजारा आपण पाहतो आहोत. अतिशय सुंदर शिल्प रंकाळा चौपाटी उद्यानातील. याच रंकाळा चौपाटी उद्यानात अनेक पर्यटक पाहायला येतात. आता आपण आपो आता पाहतो हे दृश्य आपण कोल्हापूर येथील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर, हेमाडपंथी इतिहासकालीन हे मंदिर आहे. रंकाळा उद्यानातील हे उद्यान अतिशय सुंदर. हे दृश्यात खूप मोठा तलाव आहे. या तलावाच्या मधोमध इतिहासकालीन खूप हे दृश्य दाखवत आहे. महालक्ष्मी मंदिराचे हे प्रवेशद्वार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करा.